Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
है दिल मेरा न आए कहीं वो लुटेरा.
मेरी धड़कन भी रुकती है, मेरी धड़कन भी रुकती है.
हो मेरे कातिल, तेरे बिन मर न पाएंगे.
खफा न हो मेरे कातिल, तेरे बिन मर न पाएंगे.
जिसे आना है वो आए.
और बहुत खूब कवि जी, बहुत खूब. राजा जी, आपका देश भी ऐसा है, लड़े हैं खूब जंग, देखकर आपको तख्त त्याग कर आया औरंग, बैठा है सामने घुटने टेक कर. <laughs>
दुमदुमुदय सारा आसमंत एकाच घोषणेनं, हर हर.
प्रेक्षक हो, अमरावतीमध्ये 29 तारखेपासनं जे हे नाटक सुरू होतं छावा नावाचं, तर त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करणारे कलाकार आपल्यासोबत आहेत. तर नेमकं म्हणजे तुमच्या नाटकाला सुरुवात कशी झाली आहे?
जय शिवराय. माझं नाव श्रीकांत कदम. आज मी हे शिवशंभूशाही महेंद्र वसंतराव महाडिक लिखित, दिग्दर्शित आणि निर्मित शिवरायांचा छावा ह्या महानाट्यात छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करतो आहे. म्हणजे आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाची धूळ पण नाही, पण आपण छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करतो आणि ही संधी मला महेंद्र वसंतराव महाडिकांनी दिली, त्याबद्दल त्यांचं खूप खूप धन्यवाद. हा माझा त्यांच्यासोबत पहिलाच शो आहे. ह्या अगोदर मी त्यांच्यासोबत शिवपुत्र संभाजी महानाट्यामध्ये काम केलेलं आहे आणि माझं स्वतःचं पण एक महानाट्य आहे. मी नाशिकच्या इथल्या ओझर इथला, म्हणजे छोट्या लोकसंख्यावाला गावातला मी व्यक्ती आहे आणि आम्ही 70 लोकांनी, गावातल्या 70 लोकांनी मिळूनच हे महानाट्य तयार केलेलं आहे. आणि माझं काम बघून श्री महेंद्र वसंतराव महाडिकांनी मला बोलवलं आणि हे करण्याचं मला सन्मान दिला आणि अशी माझ्या नाटकात, ह्या महानाट्यात सुरुवात.
नाटक सुरू करण्याची संकल्पना कशी सुचली आपणास?
सर्वात प्रथम तर ही संकल्पना म्हणजे श्री अष्टविनायक गणपती महोत्सव समिती ही आम्ही काही मित्रांनी मिळून एक समिती स्थापन केली आणि आम्हाला श्री अष्टविनायक गणपती महोत्सव समिती म्हणजे गणपतीच्या जो गणपतीचा काळ असतो, गणपती महाराजांचा गणपतीचा जो काळ असतो, त्या काळात आपल्याला संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास कसा दाखवता येईल, त्यामध्ये आमची थोडीशी एक तळमळ चालू होती. त्याच दरम्यान आम्ही महेंद्र राजे महाडिक सरांना आमची मागे आम्ही 5 वर्षाआधी एक असाच प्रोग्राम सायन्स बोर्डला आपण मोठं महानाट्य घेतलं होतं. त्यातूनच मग एक त्यांनी एक लहान प्रयोग जो समूह नाट्याचा एक त्यांनी आम्हाला कन्सेप्ट सांगितला होता. तर आमच्या मग ते डोक्यात खूप दिवसात तळमळत होतं की आपण अमरावतीत सर्वात, विदर्भात सर्वात प्रथम अमरावतीत आपण हा शो इथे आणला पाहिजे. म्हणून आम्ही खूप दिवसातून, खूप महिन्यापासून आम्ही मित्रांनी खूप असे प्रयत्न केले व आम्ही हे छत्रपती संभाजी महाराजांचा जो शौर्य, पराक्रम आणि ची गाथा ही प्रत्येक अमरावतीकरांना कळावी. आपण चित्रपटाच्या माध्यमातून बघितलं आहे, पण आमचा असा विचार होता की लाईव्ह परफॉर्मन्स करताना जे कलाकारांचं जे शौर्य, जी कथा आणि जी त्यांची तळमळ आहे ही आपल्याला अमरावतीकरांना दिसली पाहिजे. म्हणून आम्ही हे शो अमरावतीत आणला व अमरावतीकरांनी उत्कृष्ट प्रतिसाद आम्हाला या संदर्भात दिला. त्याबद्दल मी अमरावतीकरांचे धन्यवाद मानतो. आणि हा जो पूर्ण शिवरायांचा छावा हा 3 दिवसाचा जो आम्ही इथे अमरावतीत आयोजित केला, त्यात खूप चांगला आम्हाला प्रतिसाद मिळाला. खूप लोकांना, इव्हन तुम्हाला सांगतो, शेवटचा दिवस सुद्धा लोक भावूक झाले, लोक रडले. तर हेच आमची व या कलाकारांची पावती होती जी आम्हाला लोकांनी दिली.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.